हाय मित्रांनो, हसताय ना असं तर आपले व्हिडिओ बघत राहा. मी Shiva gund आज परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. मित्रांनो आजचा ब्लॉग म्हणजे आज आम्ही चाललोय इथं मनेरला डॅम बघायला. म्हणजे तो डॅम फेमस आहे. म्हणजे आपल्या अजून तिथला यायचं म्हणजे दोन तीन दिवसांनी प्लॅन चाललाय पवायला यायचा मस्त बिर्याणी घेऊन. पण आज आम्ही बघायला चाललोय पहिले स्टार्टिंगला कशी कसला व्ह्यू आहे तिथला बाहेरचा. चला मग पुढे जाऊया. आस्ते आस्ते.
लावला मी
क्या बोलती पब्लिक आईस.
बोल बोल आता मनेच्या गावामध्ये म्हणजे लपलेला हायडन हायडन डॅम.
हे बघा मित्रांनो, मनेर गावामध्ये बघा आपण आता इकडं चाललेलो आहे पुढं डॅम पर. मित्रांनो आस्ते आस्ते मनेरचा गाव पण फेमस होईल डॅम म्हणून. बघा चेंब भिजलेले रूप सजलेले बरसनी आले रंग फिरतीचे. काय भारी वाटतंय मित्रांनो. आपले ब्लॉग आता असेच मित्रांनो पडत राहतील रोजचे.
ब्लॉक नंबर दोन.
आता पोहोचतो मित्रांनो, आपल्याला पण माहिती नाही इकडे कुठं आहे तो नक्की.
झाडाला मिळाली.
पण आता हा रस्ता गेला तिथनं डायरेक्ट चालत चालत जाऊया.
आणि हे असं इकडे आहे मला हा इकडं आहे मला असं वाटतंय.
ठीक आहे मित्रांनो, गाडी पण इथं आपले निखिल निखिलची गाडी इकडं आहे, ते पण आता बघू कुठं आहे आपण.
म्हणजे हा इकडं आहे मला असं वाटतंय. अरे जे आहे तो माझी इथे खड्डा वाटतंय
हो मित्रांनो, कसं हे कसं भारी आहे, पाण्याचा गेला नाला.
मला नाही.
मित्रांनो फायनली मित्रांनो रस्ता आता आस्ते आस्ते भेटते, आम्हाला माहित नाही ते पण आम्ही वास काढत काढत चाललोय रस्त्याचा.
वंडरचा मोठा पोरांचा वास घेऊन चाललोय. कोण काय रे
हे बघा आम्हाला इथं हे दिस चाक दिसले मित्रांनो इथं आम्हाला.
अजोबा कसला ये शाबास.
मित्रांनो फायनली आपण आलेलो आपल्या यायचं तिथं एक नंबर मध्ये. बघा कडक पॉवरफुल मालक डेंजर राहुल बाईची.
रस्ता दाखवा अबे ह्याच्या पोहतो आम्ही मी ह्याच्या
हा बघा मित्रांनो कसला भारी डॅम्प आहे
बिर्याणी खाऊन गेलं. महिन्याची पोर आलेली बरोबर, त्यांची पार्टी होती. आणि ह्याच्या पोहतो मी ह्याच्या हा वंडर आणि त्याच्या कमी
का. बघा मित्रांनो कसला भारी मित्रांनो डॅम्प आहे, पवायसारखा एक नंबर आहे. तुम्हाला दाखवतो पूर्ण
झाडावर टाकतात, हे झाडावर टाकतात.
मित्रांनो. इकडं पाणी जाते खाली.
होती जो पाहिजे होता तो या गाडीचा ऍक्सिडेंट त्याचमुळे तर झाला.
चला मित्रांनो आपण आता आपले जे पाहिजे होतं आपण डॅम बघितला
पंधरा आणि माकड भेटल्या म्हणून आम्ही पळालो.
आणि माकड भेटले म्हणून आम्ही माकड भेटले म्हणून आम्ही थोडा धावत चाललो पलय. त्याला जंगल आहे मित्रांनो, जंगलामध्ये काय सांगू शकत नाही. जंगल म्हणजे माकड बेकार.
वरात बघ.
आपण मस्त आहे पवायला.
हा बघा मित्रांनो, इथला पण
अबे हे राडे इथं हे करता बाईक रायडिंग इथं गोल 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 हे मारता ना
इथला पण तुम्हाला दाखवतो.
का सवली पाटणं शिकार एवढं ना इथं. रांजण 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 तू या याद रखेगा.
हा बघा मित्रांनो, हा पण पवायला कसा भारी आहे,
पण जरासा शेवाली शेवाली.
शांत आहे, एकदम शांत. चला आता जाऊया मग डायरेक्ट. व्हिडिओ मी आता एंड करतोय थोड्या टायमाने.
ए नको एंड करू नको, एंड करू नको, जरासा थांब जरा. ए ए थांब थांब, असं नाही आधीपासून बघा. तू गाव दोस्त हा गाणं
चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय घरी, कारण डॅम एक नंबर आहे पवायसारखा.
एक नंबर बाबा
म्हणजे जर आपल्याला पार्टी वगैरे काय करायची पवायला आणि एन्जॉय, तर तुम्हाला ह्या डॅमवर हे व्हिडिओ तुम्हाला समजेल कुठलं लोकेशन आहे तो.
चांगला
चला मग व्हिडिओ कसे वाटले मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बॅग आवडला असेल घेऊन नका. अरे बाबा बाबू रे बोलूच्या बोल.